बहिणीची साक्ष आहे.
हा.
दोन महिन्यापासून या बहिणीचं पाय खूप दुखायचं.
हा.
तसेच या बहिणीचं अंग पूर्ण जड सारखे झालेलं होतं.
हा.
त्याचं पोट फुगायचं.
हा.
तसेच पोटामध्ये आवाज सारखे यायचे.
हा.
तसेच ही बहीण म्हणते की रात्री झोपल्यावरती अंग जड सारखं असल्यामुळे तिला इकड तिकडं वळायला देखील खूप त्रास व्हायचा.
हा.
या त्रासासाठी या बहिणीने गेल्या आठवड्यामध्ये निवासी शिबिर होता, ते शिबिरमध्ये भाग घेतला.
हा.
या शिबिरच्या दिवशी, या शिबिरच्या वेळेस या बहिणीला मंगळवारच्या दिवशी प्रभू येशूचा पूर्णपणे स्पर्श झाला आणि तिची बिमारी पूर्णपणे निघून गेली.
हा. हा.
आता पूर्णपणे बहीण बरी आहे, तिला काही त्रास होत नाही.
Praise the Lord. नाव सांगा.
शोभा चकाई.
कुठून आले?
सोमटा.
काय आजार होता तुम्हाला?
माझं पोट फुगून राहत होता, हात पाय दुखत, कंबर दुखत, पोटात आवाज आहे ना, अंग सगळं जड सारखं.
सगळं अंग तुझा जड सारखा वाटत होता.
जड सारखं म्हणजे काही दाबून तसं असं होते.
कधीपासून?
म्हणजे दोन महिने झालं वर.
दोन महिन्यापासून असा त्रास होता तुम्हाला.
हं, हं.
मग त्याच्यासाठी तुम्ही शिबिर केला आणि शिबिरचा कोणत्या दिवशी तुम्हाला बरं वाटलं?
शिबिर केला. मंगळवारी.
मंगळवारी तुम्हाला पूर्ण बरं वाटलं.
हं.
तेव्हापासून तुमचं अंग सुटं झालं असं तुम्हाला वाटलं.
हं. हं.
सर्व काही निघून गेलं आणि तुम्हाला आ आता काही त्रास वाटत नाही तुम्हाला.
सर्व काही निघून गेलं. आता काही त्रास नाही. आता काय त्रास नाही.
कोणा बरं केलं?
येशूने.
येशूने. जोरात टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद या. प्रभू येशूच्या बहिणीच्या जीवनामध्ये आशीर्वाद दिला.